नमस्कार मित्रांनो, मी Active Education यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहे. या चित्राचे निरीक्षण केल्यानंतर वरच आपणास या कोपऱ्यामध्ये मी दाखवत आहे कोचिंग सेंटर, म्हणजे ही बातमी कोचिंग सेंटरच्या बाबत सरकारने घेतलेल्या निर्णयावर आधारित आहे. त्याचे स्पष्टीकरण पाहूया. हे टीव्ही नाईन न्यूज नेटवर्क असून महेश पवार यांच्याकडून अपडेट हे अठरा जानेवारी दोन हजार चोवीस ला दहा वाजून बावन्न मिनिटांनी रात्री प्राप्त झाले असून आज मी त्याचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरणाकडे वळूया. कोचिंग सेंटरवर कडक कारवाई, पालकांना मोठा दिलासा, नवी मार्गदर्शक तत्वे कोचिंग क्लासला लागू. नवी दिल्ली, अठरा जानेवारी दोन हजार चोवीस ची बातमी आहे. केंद्र सरकारचा पालकांना मोठा दिलासा, तर कोचिंग क्लासला भरावा लागणार एक लाखाचा दंड. काय आहे नवीन मार्गदर्शक तत्वे? सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. कोचिंग सेंटरवर कडक कारवाई करणार. शैक्षणिक संस्थाबाबत नवीन मार्गदर्शक तत्वे जारी, म्हणजे शैक्षणिक संस्था म्हणजे कोचिंग संस्थावर जारी. सोळा वर्षापेक्षा कमी वयाच्या विद्यार्थ्याला कोचिंग क्लासला आता जाता येणार नाही, आदेश देण्यात आले आहेत. केंद्र सरकारने कोचिंग सेंटर्स बाबत मोठा निर्णय घेतला आहे. खाजगी कोचिंग संस्थांमध्ये केंद्र सरकारने नवी मार्गदर्शक तत्वे जारी केली आहेत. सोळा वर्षाच्या खालील विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारला आहे, कोचिंगला जाता येणार नाही असे आदेश देण्यात आले आहेत. आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या कोचिंग क्लासेसवर एक लाख रुपयापर्यंत दंड, तसेच कोचिंग सेंटरची नोंदणी रद्द केली जाऊ शकते असे सरकारने म्हटले आहे. केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने हा निर्णय घेतला. नवीन मार्गदर्शक तत्वे जारी केली आहेत. सोळा वर्षापेक्षा कमी वयाच्या कोणत्याही विद्यार्थ्याला कोचिंग क्लासला प्रवेश देता येणार नाही किंवा देऊ शकणार नाही. चांगले गुण किंवा रँकची हमी देणारे आश्वासने, दिशाभूल करणारे आश्वासने कोचिंग सेंटर आता देऊ शकत नाही. अनियंत्रित खाजगी कोचिंग संस्थांना रोखण्यासाठी सरकारने एक मोठी पावले उचलली आहेत. कमी पात्रता असलेल्या शिक्षकांची नियुक्ती नाही. विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या आत्महत्या, आगीच्या घटना, कोचिंग सेंटर मधल्या सुविधाचा अभाव, त्यांनी अवलंबलेली शिक्षणाची पद्धती याबाबत सरकारकडे अनेक कोचिंग क्लासेस बाबत तक्रारी आल्या आहेत. त्यावर विचार करून केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने शिक मार्गदर्शक तत्वे तयार केली आहेत. शिक्षण मंत्रालयाने जारी केलेले मार्गदर्शक तत्वे कोणती आहेत पाहू. कोणतीही कोचिंग संस्था आता पदवीपेक्षा कमी पात्रता असलेल्या शिक्षकाची नियुक्ती करणार नाही. कोचिंग संस्था पालकांना विद्यार्थ्यांना नोंदणी करण्यासाठी रँक किंवा गुणाची हमी देऊ शकणार नाहीत आणि देण्यासाठी दिशाभूल करणार नाहीत, आश्वासने देऊ शकत नाहीत. कोचिंग संस्थांमध्ये सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना नोंदणी करता येणार नाही. माध्यमिक शाळा उत्तीर्ण झाल्यानंतर नोंदणी करावी. कोचिंग संस्थेमध्ये नोंदणी दिशाभूल करणारी जाहिरात नको. कोचिंग संस्थेची गुणवत्ता आणि त्यामध्ये प्रदान केलेल्या सुविधा, त्या संस्थेत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना मिळवलेला निकाल, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे कोणत्याही प्रकारचा दावा भूल करणारी दिशाभूल करू नये अशी जाहिरात प्रकाशित करता येणार नाही. कोचिंग मध्ये अनैतिक गैरवर्तन किंवा कोणत्याही गुन्ह्यासाठी दोषी ठरलेल्या कोणत्याही शिक्षक किंवा व्यक्ती आणि संस्थांना गुंतवू शकत नाही असे स्पष्ट निर्देश दिले आहेत. मार्गदर्शक तत्वाची आवश्यकता पूर्ण केल्याशिवाय कोणत्याही कोचिंग संस्थेत नोंदणी हो करता येणार नाही किंवा होणार नाही. नोंदणी कोचिंग क्लाससाठी आता वेबसाईट तयार करावी अनिवार्य आहे. कोचिंग इन्स्टिट्यूटला वेबसाईट तयार करणे अनिवार्य असल्यामुळे यात शिक्षकाची पात्रता, घेतलेला अभ्यासक्रम, अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा कालावधी, वसतिगृहाची सुविधा, शुल्क आणि संपूर्ण तपशील देणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांवर स्पर्धा किंवा शैक्षणिक दबाव आणता कामा नयेत. विद्यार्थ्यांना तणावापासून दूर ठेवणारे कोचिंग सेंटर असावे. संस्थांनी उचललेली पाहिजेत. त्याचबरोबर अनावश्यक दबाव न आणता वर्ग आयोजित केले पाहिजे असेही मार्गदर्शक तत्वे म्हटले. एक लाख रुपयापर्यंत दंड आहेत असं जर नियम वापरले नाही तर विविध अभ्यासक्रमाचे शुल्क आणि किंमत वाजवी असावी. शुल्काच्या पावत्या प्रत्येक विद्यार्थ्याला दिल्या पाहिजे. एखाद्या विद्यार्थ्याने मध्येच अभ्यासक्रम सोडल्यास त्यात उर्वरित अभ्यासक्रमाचे शुल्क त्याला परत करता आले पाहिजे किंवा करावे. सरकारने निर्णय घेतलाय. सरकारने जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वाचे उल्लंघन करणाऱ्या कोणत्याही कोचिंग संस्थेला आता एक लाख रुपये दंड, जास्त शुल्क आकारल्यास त्याची नोंदणी रद्द असे केंद्र सरकारने म्हटले आहे. या मार्गदर्शक तत्वाची अंमलबजावणी योग्य रीतीने होते किंवा नाही याची काळजी राज्य सरकारने घ्यावी असे केंद्र सरकारने स्पष्टपणे म्हटले आहे. या संदर्भातल्या असणाऱ्या बातमीचे स्पष्टीकरण आपणाकडे केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.